अरे मर्द आहात की शिखंडी आहात तुम्ही? उघड्या डोळ्यांनी एका तरुणीचे वस्त्रहरण पाहत उभे आहात. बांगड्या भरा बांगड्या. या बांगड्यांचा तरी तुम्हाला काय उपयोग? एक तरुणी करू शकते ते तुम्ही करू शकत नाही. नपुसक आहात, नपुसक, नपुसक आहात.
बुरट्या दादाला पोलिसांनो, बुरट्या दादाला पोलिसांनो, बुरट्या दादाला पोलिसांनो,
कुठे निघालाय?
अक्षता वाटायला आमच्या मृत्यूच्या सोहळ्यासाठी मसनात या, मसनात या.
काय हो अभद्र बोलताय?
नाही तर काय? लाकडं आधीच पाठवलीत पोरींनी मसनामध्ये, चिता रचून ठेवली असेल. आता त्याच्यावर जाऊन पडतो म्हणजे काडी ओढायला मोकळे.
काय हो एवढ्याशा मुलीचं काय एवढं मनावर घेताय तुम्ही?
ओ आनंदीबाई, तुमच्या तुमच्या लाडामुळेच या ती आता डोक्यावर बसते आणि आता फार छताडावर नाचायला लागले बापाच्या.
बुरट्या दादाला पोलिसांनो, निष्क्रिय अधिकाऱ्याला पोलिसांनो, बुरट्या दादाला निष्क्रिय अधिकाऱ्याला बुरट्या दादाला पोलिसांनो, गुंडांना, निष्क्रिय अधिकाऱ्याला, बुरट्या दादाला, गुंडांना, पोलिसांनो.
शांत व्हा, शांत व्हा, शांत व्हा,
अन्यायाची चीड असणाऱ्या माझ्या स्वाभिमानी बंधू आणि भगिनींनो, महाभारतात कौरवांनी एका द्रौपदीचं वस्त्रहरण केलं. कलियुगातील कौरव रोज कितीतरी द्रौपदींच्या इज्जतीचा लिलाव करतायत. त्यांची लाज राखण्यासाठी कृष्ण तर पुढे येत नाहीच, पण पोलीस डोळ्यांवर पट्टी बांधून बसलेत गांधारीसारखे. सद्रक्षणाय खलनिग्रहणाय म्हणजे सज्जनांचं रक्षण आणि दुर्जनांचं निर्दालन हे ब्रीदवाक्य आहे आपल्या पोलिसांचं. मी म्हणते आज ते आहे तरी कुठे?
वाजवा रे वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. सज्जनांचं रक्षण, दृष्टांत निर्धारण. नाही, ते खोट आहे, ते खोट आहे, खोट आहे ते. दुर्जनांचं रक्षण, सज्जनांचं निर्धारण. <laughs> अरे मोर्चे काढा, बोंबा मारा, अरे ठणठण बोंबला, कुणाला काही नाही त्याचं. अरे काही नाही, अरे डोळे असून दिसणार नाहीये, कुणाला ऐकू येणार नाहीये.
जनतेच्या पैशावर जगून तुम्ही त्यांचे मालक होऊ पाहताय. भर दिवसा भर रस्त्यावर एखाद्या मुलीची लाज उधळली जाते. मी म्हणते गुंड मवाळ्यांना एवढं धाडस मिळतं कुणामुळे? फक्त तुमच्यामुळे.
शांत व्हा.
हे बघा, तुमच्या भावना आम्हाला समजतात. कायद्यापेक्षा कोणीही मोठा नाही. गुन्हेगाराला शिक्षा झालीच पाहिजे. खास करून महिलांना मी जास्त मान देतो. प्रत्येक महिला मला माते समान आहे.
प्रत्येक महिला माते समान आहे. <laughs> पैसा नाही, वशिला नाही. प्रत्येक महिला माते समान आहे. <laughs>
थोबाड फोडीन, जीभ जास्त वळवळ करायला लागली आहे तुझी.
काय झालं? सकाळी सकाळी कशाला डोक्यात राग घालताय?
तुम्ही गप्प बसाव. हा, दुसऱ्याच्या पूजेची तयारी करायची द्यायची सोडून या बायका स्वतःच पूजेमध्ये नाक कशाला खुपसतात ते मला कळत नाही. हे तुमच्या लाडाचे परिणाम आहेत सगळे. मोठी समाजसेविका व्हायला निघाली आहे.
त्या दामिनीचा मोर्चा नजरेसमोर आणा. नाही कधी कधी होतं काय म्हणजे चांगले पत्ते हातात येतात आणि जिंकत आलेला डाव हारायची पाळी येते म्हणून म्हटलं.
कोण येतो साहेब तिच्या मोर्चाला? अहो तिचा बाप एवढं मोठं राजकारण करतो, तो सुद्धा नाही तिच्या माग. त्या चार बायका गोळा करून लागले समाज कार्यकर्ती बनायला.
चार बायका चार बायका कमी समजू नका, लक्षात ठेवा, जनतेची ताकद पुढाऱ्यापेक्षा जास्त असते. मी काय म्हणतोय, तुमच्या पद्धतीनं तिचा काटा काढून टाका ना. एकदा तोंड बंद झालं की प्रश्नच मिटला.
नाहीतरी ती आता काय करणार आहे? मोर्चा काढून कोणाला अटक करता येतं का हे कळत नाही तिला. मला अटक करण्याचं स्वप्न पाहते. अटकेचं राहू द्या हो, आगे आगे देखो होता है क्या.
हा, तुम्ही दामिनीला साधी समजू नका, ती पौर्णिमेला धरून आणून फिर्याद द्यायला लावल.
दामिनीचं राहू द्या हो साहेब, पौर्णिमेने काय लिहून दिले बघा, वाचा तरी.
ना ना बघा ना ना, मी सर्जेरावांना ओळखत नाही. माझा कोणी विनयभंग केलेला ना. आयला ग्रेट आहे तुम्ही, मानलं मानलं.
तेवढ्यावर थांबणार नाही मी साहेब. पौर्णिमेला गावातनं कायमची हाकलून देण्याची व्यवस्था करून आलोय मी.
वा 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 वा, म्हणजे पुराव्या सकट मुद्देमाल सुद्धा गायब. <laughs> केळा केळा केळा.
हा.
काय प्रकार आहे हा?
साहेब, हिनं आमची अब्रू मातीत घातलीये.
तू काय बोलतोयस कळते का तुला? खरं तर हिने गुंडांशी दोन हात करण्याचा प्रयत्न केला, याचा तुला आणि गावकऱ्यांना अभिमान असायला हवा. अशी हिंमत असलेली मुलगी प्रत्येक घरात जन्माला यायला हवी.
आता हिच्याशी ना गावात कोणीच लग्न करणार नाही साहेब.
रांग लागेल रांग.
रांग राहू दे निंबाळकर साहेब. बघा इथल्या गर्दीलाच विचारा, कोणी होत आहे का तयार?
पाहिलं का साहेब, पटली का खात्री? अहो बोलाय सोपं असतं हो, दुसऱ्याचं कशाला, तुम्ही तरी व्हाल का तयार? पाहिलं ना, स्वतःवर वेळ आली की माणूस कसा दचकतो.
शुभमंगल सावधान. <laughs> ए ए, जनावरांच्या दुनियेत जनावरांच्या कळपात माणूस भेटला, सगळ्यांना त्याच्या देवच दिसला. वाजवा वाजवा, टाळ्या वाजवा.
Thank you sir.
Police अधिकारी संजय निंबाळकर यांनी पौर्णिमेशी विवाह करून समाजात एक आदर्श निर्माण केलेला आहे. याचा सर्वांना अभिमान वाटतो. त्यासाठीच त्यांचा हा नागरिक सत्कार आयोजित केलेला आहे. पोलीस खात्यातही देवमाणसं असतात हे त्यांनी दाखवून दिलेले आहे. या तालुक्याचे आमदार या नात्याने मी त्यांना धन्यवाद देते. आज माणुसकी हरवलेली माणसं सगळीकडेच दिसतात. निंबाळकरांनी मात्र आपले वेगळेपण दाखवून दिलेले आहे. आमदार म्हणूनच नव्हे तर एक महिला म्हणून याचा मला गर्व आहे. या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून आपण मला बोलवलं, माझा सन्मान केलात. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे धन्यवाद.
नमस्कार. आमदार पवार यांच्या भाषणामधून सगळ्यांनीच प्रेरणा घेतली पाहिजे. आमचे अधिकारी निंबाळकर यांनी आपल्या कृतीतूनच सगळ्या समाजाला मार्गदर्शन घडवलेलं आहे. अशी माणसं आमच्या खात्यामध्ये आहेत याचा मला खूप अभिमान वाटतो. पण काही वाईट माणसंही आमच्या खात्यामध्ये आहेत, ज्यांच्यामुळे अवघ्या पोलीस खात्याला समाजामध्ये बदनामी सहन करावी लागते.
सरकारबद्दलही समाजामध्ये एक वेगळा संदेश जातो, पण सरकार वाईट प्रवृत्तीला कधीच पाठीशी घालत नाही. आणि सगळेच अधिकारी आणि कर्मचारी वाईट नसतात याची सुद्धा आपण जाणीव ठेवली पाहिजे. आणि निंबाळकरांनी तर हे आपल्या कृतीतूनच दाखवून दिलेलं आहे. चांगले आणि वाईटाचं दर्शन समाजामध्ये सगळीकडेच होत असतं. जे चांगलं असतं त्याचा असा गौरव होतो आणि जे वाईट असतं त्याला समाज किंवा नियती भिरकावून देत असते. एनिवे, आपण आमच्या अधिकारातल्या माणुसकीचा जो गौरव केला आणि त्याचं भाग्य मला दिलं याबद्दल मी आपला अत्यंत आभारी आहे. आणि एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
सर्वप्रथम मी आपणा सर्वांना धन्यवाद करतो. मंडळी, मी जे काही केलेलं आहे ते मानवता जपणाऱ्या कोणीही करावं असंच केलेलं आहे. आणि व्यक्तिशः मला असं वाटतंय की मी असं काही केलेलं नाही आहे की ज्यामुळे माझा एवढा मोठा सन्मान करावा. माझ्या मते माणसाने जर माणसासारखं वागलं तर सगळं काही व्यवस्थित होऊ शकतं. तसं पाहायला गेलं तर प्रत्येक गावामध्ये भुरटे, लहान मोठे गुंड हे असतातच. पण जर समाजाने त्यांना त्यांची जागा दाखवली तर त्या गुंडांचाही नायनाट होऊ शकतो. आपल्या समाजामध्ये अशा अनेक स्त्रिया आहेत की ज्यांच्यावर सतत अत्याचार होत असतो, पण त्यात त्यांचा काय दोष आहे? पण तरी आपला समाज त्यांनाच बहिष्कृत करतो. सांगा ना, त्यात त्यांचा काय दोष आहे?
<laughs> मग त्यांचा काय दोष आहे त्यात? लांडगे साहेब, नाईक साहेब, अहो ऐकतायत ना? अहो तुमचा केव्हा होणार सत्कार? तुम्हाला हे लोक केव्हा घालणार हार? नुसते पैसे मिळून चालत नसतं, हार लागतात, टक्कर व्हावे लागतात. निंबाळकर साहेबांचा विजय असो, निंबाळकर साहेबांचा विजय असो, निंबाळकर साहेबांचा विजय असो. लांडगे साहेब ऐकतायत ना? निंबाळकर साहेबांचा विजय असो.